झाली व्हिडिओ तर झाली एक टाकायची.
ये देखो, ये बंदा.
ये देखो, अभी जर्सी नंबर 7 नंबर लाया है रेड को. अभी वो रेड मारने वाला है, लेकिन वो देखता है किधर गया था. और ये एम्प्टी रेड और ये बटरे ने उसको मारा, एक पॉइंट लिया.
मारला.
एक नंबर ने 7 नंबर को मार दिया. और अब ऊंचा लड़का आ गया है, इसका नंबर नहीं देखता.
15 मिनिटाची मॅच आहे काय?
62 नंबर का चड्डी है उसका. और लेकिन वो क्या वो 19 नंबर.
ए, मी इथं जाऊन बसू का वर? लय जोरात व्हिडिओ येईल.
अच्छा अच्छा, जाओ जाओ जाओ, तुम जाओ नहीं जहाँ याद करेगी वहाँ.
<laughs>
और ये रेड में
प्रॉपर कर की, प्रॉपर कर की. चेस्टावरच कर, पण प्रॉपर कर. हा, कर ना, कर ना.
रेडर का संतुलन बिगड़ गया है. अभी कौन आ गया? वो घुंघराले बाल का 54 नंबर, लेकिन उसका नंबर नहीं दिख रहा. ये मुझे लगता है बोनस डालेगा, लेकिन इसका स्टेप तो बढ़ गया है. और ये देखो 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 देखो, ये चौड़ा नहीं निकल पाया. ये वाह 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 वाह, अच्छा प्रदर्शन खेल का. 25 नंबर ने देखो टाइगर जैसी शक्ल. और ये 7 नंबर रेड को ट्राई किया है कळंब वाले ने. और बारामती वालों को अब इसका बैठ गया है. ये क्या करेगा देखता है हम. अभी वो सोच में पड़ गया है. सोच करते करते ये मुझे लगता है पॉइंट मारेगा. और ये तो सेफ निकला. अभी इधर बंदे लोग का कॉल चालू है, बंदे लोग को बोला. और ये एक पॉइंट गया मिस में. अभी रेड कलम वाला गया है. ये लड़का श्योर पॉइंट लाएगा मुझे लगता है. और ये लड़का उसकी टीममेट खेल रहा है, लेकिन ये कॉल पर बोल रहा है. और एक नंबर है, थर्ड रेड है, लेकिन अभी ये बोनस डालने वाला है.
ये पता है, ये मुझको पता है.
नहीं नहीं नहीं, देखो देखो देखो, वो पॉइंट गया है. वो बोल रहा है बंदा, लेकिन ये वो ट्विस्ट आ गया, खेल में ट्विस्ट आ गया है. और ये 24 नंबर बना रहा है.
ए, थांब थांब.
हाँ हाँ.
24 नंबर खुना रहा है उसको पीछे से आ, लेकिन नहीं, 38 नंबर बहुत शातिर लगता है, शातिर बच्चा बारामती स्पोर्ट है। 7 नंबर के कंधे पर अभी जिम्मेदारी आ गई है कलम की, और वो लगता है मुझे कुछ तो करने वाला है, वो सोच में लग रहा है मुझको। अभी वो पॉइंट लेना उसको जरूरी है। कलम की टीम को लात अच्छा मारता है, लेकिन ग्राउंड मैट का होता है।
बघ राईट टर्न, राईट टर्न बघ, राईट टर्न बघ.
राइट टर्न छोटा लड़का है लेकिन दिमाग का बच्चा है।
ते यशला धाव, यशला कुठे यश बघ,
ये देखो बच्चा कैसा खेल रहा है।
तुझ्यापेक्षा बारीक असेल ते.
बच्चे लोग, ये 54 नंबर आ गए है, ये भी अच्छा खेलेगा मुझे लगता है। और ये मैट पर खेलने वाला लड़का लगता है, अच्छा खेलता है, दिमाग है बच्चे जैसा। अगली थर्ड रेड होगी। देखो 7 नंबर अभी वापस आने वाला है। थर्ड रेड पर खेल रहे हैं दोनों टीमें। दोनों टीमें में महामुकाबला हो गया है और ये महामुकाबला खोंडावड़ा का है। और ये पॉइंट छोटा बच्चा पॉइंट लेकर आया है, किस नंबर का? 38 नंबर को चक्का चूर कर दिया। और ये थर्ड रेड बुलाते हुए कलम के लोग, भाई लोग, बंदे लोग, और ये अच्छा प्रयास। 31 नंबर गया है रेड को। ये बंदा तावशी का दिखता है मेरे को, चड्डी में तावशी है,
लेकिन ऊपर कलम, ऊपर ऊपर कलम है.
लेकिन कम में कम। और ये 2 3 4 5 6, और न, हाथ नहीं निकल पाए बंदे को।
बहुत अच्छा स्टेप था लेकिन
अच्छा था लेकिन उसका टाइम बुरा था।
आपल्या या स्पर्धेसाठी, कबड्डी स्पर्धेसाठी उपस्थित असलेले
यापुढील होणारा सामना पळसदेव संघ पळसदेव विरुद्ध महाकाल.
बुरे लोग, बुरी सोच, गेम चेंजर
आत्ताचा
हे पहा,
चालू सामन्यानंतर होणारा सामना पळसदेव संघ पळसदेव विरुद्ध महाकालेश्वर संघ बारामती. दोन्ही संघांनी तयारीत राहायचे.
व्यासपीठावरती विराजमान व्हायचे. चव्हाणदाजी या. तसेच या स्पर्धेसाठी आवर्जून वेळ काढून आलेले आमच्याच गावचे माननीय श्री डॉक्टर वाल्मिक गुलाबराव कांबळे यांचेही आगमन झाले. त्यांचे सॉरी वाल्मिक करतो, त्यांनी व्यासपीठावरती यायचे.
आता नाही
पुढील होणारा सामना पळसदेव संघ पळसदेव विरुद्ध महाकालेश्वर संघ बारामती.
खरोखर सुंदर अशा खेळाचं प्रदर्शन.
पकड्या.
अंगराज वाबळे यांना विनंती आहे, वारंवार विनंती करतोय, साळुंके साहेब प्लीज व्यासपीठावरती या.
काय करतात विषय, प्रत्येक जण अटॅक करून खेळते रे त्यांचे.
वैभव आप्पांना आणि एन सरांना खुर्ची द्या, खुर्च्या मोकळ्या.
महाकालेश्वर संघ बारामती. दोन्ही संघाचे संघ व्यवस्थापक यांनी याची दक्षता घ्यावी. वेळेत संघ तयार करून मैदानावरती उपस्थित करायचा आहे.
त्यांनी सगळं उठावलं गडी.
वेळेत यायचं आहे.
बारामतीकर आणि पळसदेव दोन्ही संघांना विनंती, तुम्ही हा सामना आहेत. अतिशय सुंदर अशा खेळाचं प्रदर्शन बारामतीकर खेळाडू. वजन मात्र 45 किलो, पण त्याच्या पायाची आणि हाताची हालचाल बघा, सुंदर अशा चढाईचं प्रदर्शन. या कळंबच्या एक नंबरच्या खेळाडूंनी आतापर्यंत खरोखर सुंदर अशा चढाईचं प्रदर्शन केलेलं आहे. अतिशय उत्तम अशा पद्धती. रोशन, पाठीमागे लक्ष द्या.
रोशन, रोशन, बाकीच्या प्लेयरला खाली साईडला बाबा.
महिला हनुमान क्रीडा मंडळाच्या महिला उपाध्यक्ष सुनीता महेंद्र पिसाळ यांचं आगमन झालेले, त्यांनी त्यांचंही टाळ्यांच्या गजरात स्वागत करा सगळ्या महिला भगिनी.
बघ की पडायला नाही कुठे कुठे जाऊन बसला बघ की विचार.
त्याला कळतच नाही म्हणल्या, बोलून द्यायला पाहिजे त्याने, पडले म्हणल्यावर.
फुल अटॅक करून जायचं पोरं ना.
ते सगळं हाताखालचं बाहेर काढतोय त्याला. नाही मारते किती तोंडाकोर काढतोय ते बघ.
स्लिप होईल ना.
आपल्या या स्पर्धेसाठी पंच म्हणून लाभलेले महाराष्ट्राचे राष्ट्रीय खेळाडू, ज्यांनी विदर्भ पूर्ण गाजवला, तळागाळापर्यंत कबड्डीचे धडे दिले, असे आमचे परममित्र आणि स्नेही राहुलजी काळाने आज पंच म्हणून काम करत आहेत.
हॅलो, third raid, third raid.
तसेच आमचे बंधू रमेश पवार, पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशनचे मान्यताप्राप्त पंच, दोघांचेही मंडळाच्या वतीनं हार्दिक हार्दिक आभार.
महाराणा कळंब 9 पॉईंट, बारामती अकॅडमी 6 गुण. अतिशय उत्कृष्ट पकड बारामती अकॅडमी केलेली आहे.
जाय.
साधीच टीम पण मॅटवर खेळते, त्यामुळं मॅटवरच्या प्रॅक्टिसचा फायदा.
लहान लहान मुलं असून सुद्धा प्रॅक्टिस करून आपल्या कबड्डी खेळ.
म्हणतो ते पॉईंट मारते, कटिंग रेड मारायचं.
एका पॉईंटचं तर लीड आहे, एकचं लीड आहे, 9 आहे आणि 8 आहे.
बारामतीकर पळसदेव.
आपण कसं काय एवढं?
बरोबर आहे की कुठं काय झालं
हनुमान क्रीडा मंडळ फोंडवाडाचे धडाडीचे कार्यकर्ते आणि आम्हाला ज्यांनी कबड्डी शिकवले, कबड्डीचे धडे दिले ते
जयवंत पिसाळ यांनी आत येण्याची कृपा करावी.
मग काय करा आता, ते बोनस द्याय नाही म्हणलं.
अरे पण सांगू दे की बाबा पाय ना.
महाराणा कळंब 10 गुण, बारामती अकॅडमी 8 गुण, 2 गुणाची आघाडी.
हा तेच की म्हणतोय, द्यायला पाहिजे बोनस. सांगून दे
शशिकांत पवार कुठं असतील त्यांनी लगेच माईकशी संपर्क साधायचा.
हनुमान क्रीडा
शशिकांत पवार. यापुढील होणारा सामना पळसदेव संघ पळसदेव विरुद्ध महाकालेश्वर संघ बारामती. दोन्ही संघाच्या संघनायकाने आपल्या
बोनस. आता असं असं की लय एवढं मॅच झालं
हे पहा, संघनायकाने एकच संघनायकाने बोलायचं, सर्वांनी बोलायचं नाही. पंचांचा निर्णय अंतिम राहील.
खरं का?
अनिल गुलाबराव पिसाळ सरपंच म्हणून काम करत आहेत. गेले 40 वर्ष कबड्डीचे धडे देत आहेत ते.
10 गुण.
त्यांची नजर म्हणजे नाही,
बारामती अकॅडमी 9 गुण.
<laughs> जे ते पाहुण्यांना पटलंय ते.
बघत जातो तेवढं.
बारामती संघाच्या टीमच्या मागे जे प्लेअर बसलेत बारामतीकर, जरा त्याचं स्वागत करायचंय.
मला माहिती आहे पॉईंट देणार पोरग.
अतुल पिसाळ दरवर्षी आपल्या गावातील कुठलंही काम असू द्या, भोजन बनवण्याचं
दाद्या पाहिजे, दाद्या दाद्यांना पण तोडला त्यांच्यात.
आपल्या या कबड्डी स्पर्धेसाठी दरवर्षीप्रमाणे उपस्थित राहून खेळासाठी प्रोत्साहन देणारे माननीय रवींद्र पानसरे, युवा उद्योजक सुपा यांचं आगमन झाले. त्यांचंही मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत. रवींद्र पानसरे.
हॅलो
काय म्हणतात ते?
हॅलो,
मायकिंग बंद झाल्यापासून मायकिंग चालू कर रे. अच्छा
सिच्युएशन चालली.
अंडरग्राऊंड राहिला बघ
हे पहा, पंचांना तुम्ही शिकवण्याचा प्रयत्न करू नका. राष्ट्रीय खेळाडू आहे ते.
घेतला आहे आमच्या पैसे होता तो मागाशी
कधी कधी त्यांनी तांडव रूप धारण केलं तर तुमचा संघ बाद केला जाईल.
करते.
त्यांचा गेम दाखवणार आहे आम्ही, शो मॅच आहे त्यांची, मग तुम्हाला दाखवतो कसं असतं ते गेम.
फोन चालू झाला मिंडे जा का खांद्यावर जाऊन बस.
कोण म्हणतोय?
पळसदेव संघ पळसदेव विरुद्ध महाकालेश्वर संघ बारामती. दोन्ही संघाचे संघ व्यवस्थापक यांना पुन्हा एकदा सूचना आहे, 5 मिनिटाच्या आतमध्ये आपण मैदानावर यायचंय. पळसदेव आणि
पाचशे
अतिशय सुंदर
बारामती.
मारला जाय तो हाताखालनं लय जोरात पाय काढून घेता पटरे.
खेळाचं प्रदर्शन करताना संघनायक बघा कळंबचा, उत्कृष्ट असा उंच पुरा हाताने आणि पायाने पॉइंट घेणारा, खूप सुंदर अशा चढाईचं प्रदर्शन केलं आता कळंबच्या संघनायकाने.
हाताखालनं कसं काय निघतं ती? लय जोरात निघतं आहे, लय जोरात निघतं. आणि किती म्हणजे स्पीडने मध्ये बसतो.
अतुल पिसाळच्या पत्नी प्रेरणा पिसाळ यांचं आगमन झालेलं. आत्ताच जेवण अतुलने खायला घालून आणलेले, त्यांचंही मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत.
कसं काय दापक्यात वाकडाच गड
दोन्ही संघ शेवटच्या मिनिटामध्ये बघूया आता काय करतात. आपले कौशल्य सगळ्या क्रीडा रसिकांना दाखवताना सुंदर अशा चढाईचा प्रयत्न. बघूया बारामतीकर काय करतायत. सुंदर अशी पकड केलेली आहे बारामतीकर संघाने करताना आताच.
बारामती अकॅडमी 14 गुण, महाराणा कळंब 12 गुण. 2 गुणाची आघाडी बारामती अकॅडमी संघाची.
हे पहा, पुढे संघ घेऊन यायचा आहे.
लावले तसं
एवढी फोन लावा
काय पा काय नाही,
काहीच नाही विषय.
अजिबात चर्चा करणार का?
चर्चा करणार बघ
लय नाही लीड मॅच मारतात ती.
लीड किती असं माहिती का? 3-2 5 असेल. मग अशी एक
शबास
प्लेयरने काही सांगायची गरज नाही. दोन्ही संघ बरोबर.
कोणाचं पायाने
हॅलो, दोन्ही संघाची बरोबर झाली 14 गुण 14 गुण.
चप्पल उलटे पडले ते
तुम्ही लागा बघा.
हात असते. तसं का बोललं मी?
त्या टाइम बघितला कसं केला ते?
ऐकू कोणाला दाबलाय.
यापुढील होणारा सामना पळसदेव संघ सामन्यानंतर त्या पुढील होणारा सामना आहे बारामती स्पोर्ट अकॅडमी ब विरुद्ध धर्मवीर क्रीडा संघ बालेवाडी.
चर्चा होईल थोडंसं.
या पुढच्याही संघांनी तयारीत राहायचे.
17 नंबर, 17 नंबर काहीतरी करा.
जरा जोरात बसून आता बघ आब्बा.
अतिशय सुरेख असा
आमच्या गावचे सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रय हाके, दत्तात्रय यादव यांना विनंती, त्यांनी सामना बघण्यासाठी खाली बसून घ्यायचंय.
मोबाईल चांगला पाहिजे किंगच केलं
दत्तात्रय यादव त्यांना या आतमध्ये या विराजमान.
अरे यातनं मला चांगलं निघते.
तसेच सामाजिक कार्य हार्दिक हार्दिक स्वागत.
ते दाद्या गत ह्याच्या गत हा. ती तावशी त्यांचाच झाला गडे ते परत ती सारा बॉडी पोरं काय 25 गडे नंबरवालं त्यांच्याच झाले असं होतं ना.
महाकालेश्वर बारामती यामध्ये पळसदेव संघाला पुढे वाटचाल देण्यात आलेले आहे. महाकालेश्वर संघाने बारामती संघाने पळसदेव संघासाठी पुढे वाटचाल दिलेली आहे.
55 तरी वर गेलं. 3-4 पुढे.
त्यानंतर पुढचा सामना बारामती स्पोर्ट अकॅडमी संपर्क साधायचा आहे.
उत्कृष्ट अशा खेळाचं प्रदर्शन करणारा हा कळंबचा प्लेअर बघा,
फक्त 5
तो लांब दिसतो रे.
खरोखर मगाशी तरी सुद्धा
मिनिटांमध्ये बालेवाडीचा संघ नायक
पुढच्याची वाट बघतोय ती.
बारामतीच्या खेळाडूंनी उत्कृष्ट पकड केली होती.
मानचे संपर्क साधा, अन्यथा आपल्याला पुढं वेळ दिला जाणार नाही.
बघूया बारामती. अरे वा वा वा, उत्कृष्ट खेळाचं प्रदर्शन केलंय. एक नंबरचा खेळाडू खरोखर एक नंबर का आणि सुरेख चढाईचं प्रदर्शन करतोय.
बताता नाही हो, बताता नाही. शिव्या डावरे टीम आल्या दिसते.
लावला पुढं.
त्यांचं कला गुण दाखवण्याचा उत्कृष्ट प्रयत्न केला. शेवटच्या काही क्षणार्धात
वरचा काढ.
15 गुण.
आता आपल्या जास्त लावून दिलं नसतं माहिती आहे का?
आमचे स्नेही राजाराम गोळेसर यांना विनंती, पाणी पिऊन लगेच इथं
मोठ्या बोर्ड लावला असता एकदम.
त्यांनी अख्खी मॅच भरवली.
आला तरी बरं वाटेल आम्हाला सुद्धा. तुमच्या मार्गदर्शनाची आम्हाला खूप गरज आहे.
आहे की.
जोपर्यंत तुमचा वरद हस्त आमच्या डोक्यावर येते तोपर्यंत आम्हाला कुणाची भीती नाही. गोळे सर.
तिडे काढले का नाही?
3-4 कुकडे आहेत एकट्याच आहेत बरं का जीव.
यापुढील होणारा सामना हडपसर स्पोर्ट हडपसर विरुद्ध बारामती स्पोर्ट अकॅडमी ब.
स्पर्धेसाठी आलेल्या सर्व संघाच्या संघनायकांनी या ठिकाणी माईकशी संपर्क साधायचा आहे. आपल्याला वारंवार पुकार, संघनायक माईकशी संपर्क साधा.
कुमारी अर्चना मधुकर पिसाळ यांना विनंती, त्यांनी व्यासपीठाशी संपर्क साधायचा आहे. आमच्या गावची पहिली पोलीस अधिकारी, आमची शान, आमच्या गावामध्ये ज्यांनी शिक्षण पूर्ण केलं, आमचे मेवणे श्री किंगरेदाजी, दरेकरदाजी आणि नलावडेदाजी यांचं आगमन झालेलं आहे.
काय नाही असं.
त्यांचंही मंडळाच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत.
मारलं मग शांत.
फुल अटॅक मारतोय वाटतंय पण.
अच्छा.
16. यापुढील होणारा सामना हडपसर स्पोर्ट हडपसर विरुद्ध बारामती स्पोर्ट अकॅडमी ब. दोन्ही संघ.
रेडला गेलेले थांबाय वेळ घालवायचा नाही रे.
मार खाल्ला. सेंटर लागले.
23-17 कळंब संघ 23 गुण, बारामती अकॅडमी 17 गुण.
सात.
हम्म? हम्म.
बघ की डायरेक्ट घेतात का नाही पुढे. पुढे गेला की मेला.
आलेल्या सर्व संघांना विनंती, पुकारले जातात पण संघनायक उपस्थित राहत नाहीत. सर्वांना विनंती त्यांच्या संघनायकांना की त्यांची टीम घेऊन त्यांनी उपस्थित राहायचंय.
आपल्याला सांगायला लागतं त्याला खाली.
बारामती अकॅडमी 21 1 19 गुण, महाराणा कळंब 23 गुण. Third raid, third raid.
घातला हात घातला.
इकडे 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 माझ्याकडे बघा. महाकालेश्वर बारामती या इकडे.
विरुद्ध आलेश्वर क्रीडा संघ आलेगाव. दोन्ही संघाच्या संघनायकांनी आपला संघ घेऊन यायचा आहे. हा सामना संपायला अगदी थोडा वेळ राहिलेला आहे. महाकालेश्वर बारामती ब विरुद्ध आलेश्वर आलेगाव.
माननीय श्री प्रवीण नलावडे यांना विनंती आहे, त्यांनी व्यासपीठावरती विराजमान व्हायचंय. हनुमान क्रीडा मंडळाच्या वतीने आपलं सहर्ष सहर्ष स्वागत.
12.
शेवटची रेड आणि इक्वल मॅच.
नाही मारला तरी माघारी ते पण मार.
मारणार ते.
बोनस प्लस टाकणार.
हे बघा, पुन्हा एकदा कळंबच्या.